पहिला बांगलादेश, नंतर श्रीलंका आणि आता नेपाळ. मगाशच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की नेपाळ का जळतंय आणि नेपाळला का जाळलं जातंय. पण सोशल मीडिया हा मुद्दा डायव्हर्ट करण्यासाठी सांगितला जातोय, म्हणजे थोडा डायव्हर्ट करण्यासाठी सांगितला जातोय. मीडिया, मेन मीडिया सांगते की सोशल मीडिया बंद केल्यामुळे विद्रोह केला आहे जनतेने, लोकतंत्राने. पण तसा मुद्दा नाही आहे मित्रांनो. मेन मुद्दा आहे नेपाळ हे हिंदू राष्ट्र आहे. पहिल्यान नेपाळमध्ये राजेशाही चालू होती आणि आता लोकशाही चालू आहे आणि लोकशाहीमध्ये नेपाळ हे हिंदू राष्ट्र आहे. हिंदू राष्ट्रामध्ये जे त्यांचे मेन सगळे पुढारी आहेत, साहजिक आहे ते हिंदूच असणार, पण हिंदूंमध्ये ते उच्चवर्णीय आहेत. उच्चवर्णीय म्हणजे ते ब्राह्मण आहेत. जे सगळे तिथले आमदार, खासदार, पंतप्रधान, गृहमंत्री हे सगळे ब्राह्मण आहेत आणि हे ब्राह्मण सगळ्यांवरती दबाव करत आहे. कारण जी हिंदू धर्मामध्ये जी ब्राह्मणशाही चालते त्या ब्राह्मणशाहीचा वापर केला गेला आणि लोक त्रस्त झाली. लोक त्रस्त झाली आणि लोकांनी विद्रोह केला. कारण ब्राह्मणांचं कधीही स्वतःचं वर्चस्व गाजवण्यासाठी ब्राह्मण जातीवाद करतो आणि आपलं वर्चस्व कायम ठेवण्यासाठी तो तंतोतंत प्रयत्न करतो आणि असाच प्रयत्न केला गेला नेपाळला. नेपाळला प्रत्येक नेत्याची मुलं ब्राह्मण असल्यामुळे विदेशात जाऊन त्या जनतेच्या पैशावरती मौज मजा करून ते व्हिडिओ सोशल मीडियावरती अपलोड करत असे. अपलोड केल्यावरती लोकांना इकडे बघून लोक हा विचार करायचे की अरे आपल्या पैशावरती ह्यांची घराणेशाही चालू आहे आणि घराणेशाही चालू आहेच, पण हे जे आपण निवडून दिलेले पंतप्रधान आहेत, एम एल ए आहे, खासदार आहेत, हे आपल्या विरोधात काम करत आहेत आणि दडपशाही आहे. आणि कुठेतरी हिंदू राष्ट्रामध्ये पण जाती वर्णव्यवस्थेचं राजकारण चालू होतं, त्याचाच हा विद्रोह पाहायला मिळाला. पण इथे डायव्हर्ट केलं जात आहे की सोशल मीडियामुळे इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर आणि तिकडे जे त्या देशामध्ये जे नेपाळमध्ये जे चालवले जाणारे इतर ॲप्स आहेत, हे ॲप्स बंद झाल्यामुळे तिथे विद्रोह केला गेला. पण तसा नाही. खरी स्टोरी हीच आहे की तिथल्या मीडियाने जसं आपल्या आता देशामध्ये चालू आहे की जिकडे तिकडे मोदी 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 वा मोदी वा, संडासाच्या दरवाजावरती पण मोदी आणि घराच्या दरवाजावरती पण मोदी, राशनच्या दुकानावरती पण मोदी आणि राशन घेणाऱ्या पिशवीवरती पण मोदी.
तसंच तिकडे चालू होतं की जिकडे तिकडे त्यांच्या, पण आपल्या इकडे अजून संविधान सुरक्षित असल्यामुळे आणि संविधान असल्यामुळे आपल्या इथे खूप व्यवस्था छान प्रकारे आहे, कारण आपल्याकडे लोकशाही आहे आणि संविधान आहे. कारण सं कोणतंही काम आपल्याकडे संविधानाच्या दायऱ्यामध्येच केलं जातं. आणि तिकडे संविधान असून पण ब्राह्मणशाही, दडपशाही ही त्या व्यवस्थेच्यानुसार होती. आणि आपल्या भारतात पण आता मोदी आल्यानंतर ब्राह्मणशाही चालू झाली, पण अजून डोकी वरती काढायची आहेत ब्राह्मणशाही, तेवढ्यात मोदीचा चॅप्टर क्लोज होत आहे. कारण प्रत्येक गोष्टीला मोदी पंतप्रधान असूनही एक सामान्य जनतेसारखाच विषय त्यांचा चालू आहे. त्यांचं पण राजकारण धर्माचंच. नवीन संसद बनवली, आपल्या राष्ट्रपतींना बोलवलं नाही. त्याचं उद्घाटन करताना आपले राष्ट्रपती तिथं हवे होते, पण त्यांना बोलवलं नाही. त्यांच्या जागी हिंदू धर्मातले जे सगळे पंडित पुरोहित होते त्यांना ब्राह्मणांना बोलवलं गेलं. अख्ख्या राज्यातून ब्राह्मण शोधून शोधून आणले होते, उघडे नांगडे. ते ब्राह्मण तिथे पूजा करत होते, पण राष्ट्रपतीला बोलवलं गेलं नाही. हा राष्ट्राचा आणि देशाचा सर्वात मोठा अपमान हा पंतप्रधान मोदीने नवीन संसद बांधली तेव्हा केला. आणि आता सारखा प्रत्येक वेळेला राष्ट्रपतींचा अपमान हे मोदी करत आहेत. आपल्याकडे पण तीच भूमिका आहे, पण इथे दोन गट आहेत. एक मोठा गट म्हणजे हिंदू आणि दुसरा गट म्हणजे मुसलमान. ह्या दोघांमध्ये टफाईट चालू असते आणि ह्याचा फायदा घेते R S S. R S S हे ब्राह्मण संघटन आहे आणि आर एस एसचा मोदीला सपोर्ट आहे. म्हणजे भाजप सरकार हे आर एस एसच आहे. आर एस एस आणि भाजप हे दोन्ही एकच गट आहे. आपल्याकडे पण विद्रोह व्हायला टाइम नाही लागणार, पण आपल्याकडे संविधान असल्यामुळे आणि लोकशाही असल्यामुळे आपल्याकडे सुरळीत सगळं चालू आहे. तर मित्रांनो, मोदीची सिक्युरिटी वाढवली गेली आहे. केंद्रामध्ये सगळ्यात मेन मेन आहेत अमित शहा, मोदी यांची सिक्युरिटी डबल केली गेली आहे. कारण बाजूच्या राष्ट्रा राज्यामध्ये किंवा बाजूच्या देशामध्ये पाहता ही परिस्थिती गंभीर आहे. कारण आपल्या देशामध्ये पण काही होऊ शकतं. कारण वोट चोरचा मुद्दा आपल्या देशामध्ये खूप गंभीर आहे. वोट चोर गद्दी छोड हा मुद्दा आपल्याकडे खूप मोठा आहे. तर मित्रांनो, सं संपूर्ण विषय जर समजून घेतला तर इथे विषय आहे ब्राह्मणशाही, हुकुमशाही आणि दडपशाही, ह्यामुळे नेपाळ पेटला. तुम्ही सविस्तर सर्व न्यूज चॅनल आणि सर्व बातम्या विश्लेषक काय म्हणतात ते पहा, खरं हेच आहे. तर धन्यवाद मित्रांनो.